मामा का म्हटलं जातं? अशोक सराफ, SBI ते सिल्व्हर स्क्रीनची यशोगाथा. अशोक सराफ, ज्याने स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये नोकरी करण्याची पहिली संधी मिळाली, संघर्षमय प्रवासाचा उल्लेख केला आणि त्यांच्या कारकिर्दीचे बाबत बात केले. त्यांनी 1967 मध्ये पहिला नाटक केला आणि 1971 मध्ये कॅमेऱ्यासमोर उभं राहण्याची पहिली संधी मिळाली. त्यावेळी ते मी पाहिलं आणि म्हटलं मी स्टेजच्या हिशोबाने काम केलं. त्यामुळे मी 4 वर्ष मी कामच केलं नाही. लांब असल्यानंतर कशी रिॲक्शन द्यायची आणि जवळ असल्यावर कसा कॅमेरा फेस करायचा यावर मी 4 वर्ष अभ्यास केला. 4 वर्षानंतर मी जो पहिला सिनेमा केला तो पांडू हवालदार होता. पांडू हवालदार या एका सिनेमाने मी स्टार झालो. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीचे बाबत भाष्य केले आणि त्यांनी त्यांच्या कारकिर्दीचे बाबत बात केले.